नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वृक्षवेलींना फार असे महत्त्व आहे. संत तुकाराम महाराजांनी तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे देखील म्हटलेले आहे. प्रत्येक वृक्षाचे, वनस्पतीचे, वेलींचे, फुलांचे, पानांचे एक औषधी गुणधर्म असतात, तसेच त्याचे आध्यात्मिक महत्त्व देखील असते. अनेक वनस्पती व वृक्ष आपल्या जीवनामध्ये सुख, दुःख, अपयश येण्यामध्ये कारणीभूतसुद्धा ठरत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका वनस्पतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तिच्याबद्दल खूप असे गैरसमज आहेत. ही वनस्पती अत्यंत प्रभावी आहे, परंतु तिच्याबद्दल फार असे गैरसमज आणि अंधश्रद्धा आहेत. तर आपण जी चर्चा करणार आहोत ती वनस्पती म्हणजे तिचं नाव आहे सदाफुली. त्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना खूप अशी आग्रहाची विनंती आहे की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता सदाफुली, हिच्या नावातच हिचं गुणधर्म आहे. सदाफुली म्हणजे हिला वर्षभर 12ही महिने फुलं येत असतात, म्हणजेच ती वर्षभर बहरलेली असते. ही वनस्पती अतिशय औषधी आहे आणि खूप प्रभावशाली आहे. कॅन्सरपासून तर डायबिटीजपर्यंत सर्व आजारांमध्ये ही वनस्पती गुणकारी असते. परंतु घराच्या दरवाजासमोर आणि आपल्या तुळशीच्या शेजारी ही वनस्पती कधीच लावू नये. दरवाजासमोर म्हणजे आपला मेन जो दरवाजा असतो, जिथून आपण घरामध्ये येतो तो दरवाजा, त्याच्या समोर ही सदाफुली वनस्पती लावू नये. कारण कित्येकदा असं होतं की 12 महिने फुलं असल्याने खूप छान अशी ती दिसते, फुलंही हिचे खूप आकर्षक आणि सुंदर असतात. त्यामुळे आपण शो म्हणून ही वनस्पती दरवाजासमोर किंवा मागं म्हणजे आपल्या तुळशी शेजारी ही लावायची नाही आहे. ही वनस्पती सदा सुहागन असते, म्हणजेच 12 महिने ही वनस्पती फुलं देत असते. त्यामुळे कुठल्याही सुवासीन स्त्रीने या वनस्पतीला पाणी घातले तर त्या वनस्पतीप्रमाणेच तिचा संसार देखील फुललेला राहतो अशी मान्यता आहे. ही वनस्पती घराच्या उत्तर दिशेला लावली तर त्या घरामध्ये सदैव आनंदी वातावरण राहते, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. परंतु ही वनस्पती घराच्या अगदी जवळ देखील कधी लावू नये. सदाफुली वनस्पती घराच्या आग्नेय दिशेला चुकूनसुद्धा लावू नये, त्यामुळे घरामध्ये धनहानी आणि कटकटी होत असतात. तसेच ही वनस्पती घराच्या पश्चिम दिशेला सुद्धा लावलेली चांगली नसते. ही वनस्पती केवळ घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेला लावावी, त्यामुळे घरात सुख, शांती, आनंद निर्माण होतो. आणि सदाफुलीला सुकलेल्या अवस्थेत पाण्याविना कधीही ठेवू नये.
ती तुमच्या घरासाठी अशुभ ठरते. या वनस्पतीला सदैव पाणी देऊन नेहमी टवटवीत हिरवीगार ठेवावी. तसेच सदाफुली झाडाला कधीही कुंपण घालू नये, त्यामुळे घरातील लोकांच्या आनंदाला मर्यादा पडतात. त्याचबरोबर सदाफुलीच्या झाडाखाली कधी कचरा साचू देऊ नये, म्हणजे तिथं साफसफाई केल्यावर त्या झाडाखाली कधी कचरा राहू देऊ नये. त्यानंतर घरातील खरकटं पाणी कधीच त्या सदाफुलीला टाकू नये. तर सदाफुलीच्या म्हणजे पॉझिटिव्हिटीसाठी तुम्ही ही सदाफुली पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला लावा. त्यानंतर ज्या काही गोष्टी करायला नाही सांगितल्या त्या करा. आग्नेय दिशेला सदाफुली लावू नका, तुळशी शेजारी लावू नका, घराच्या दरवाजासमोर लावू नका. ह्या गोष्टी पाळून तुम्ही सदाफुलीचं वृक्ष किंवा वृक्ष सॉरी सदाफुलीचं झाड हे तुमच्या घरामध्ये नक्की लावा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.